ईशान्य भारतातील लोक चिनी लोकांसारखे, पश्चिमेतील लोक अरबांसारखे, उत्तरेतील लोक गौरवर्णीय तर दक्षिण भारतातील लोक आफ्रिकन्सप्रमाणे दिसतात. हे वाक्य किंवा स्टेटमेंट आम्ही नाही तर इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी केले आणि त्यांच्या याच वक्तव्यावरून देशात पुन्हा वर्णभेदाच्या मुद्द्यानं डोकं वर काढले. झालं असं की नुकतीच सॅम पित्रोदांनी the statesman या इंग्रजी वृत्तसंस्थेला मुलाखत दिली. यावेळी भारतातील विविधतेतील एकतेवर बोलताना त्यांनी वर्णभेदी स्टेटमेंट केलं, जे या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं. ते म्हणजे ईशान्य भारतातील लोक चिनी लोकांसारखे, पश्चिमेतील लोक अरबांसारखे, उत्तरेतील लोक गौरवर्णीय तर दक्षिण भारतातील लोक आफ्रिकन्सप्रमाणे दिसतात. आता सॅम पित्रोदांनी केलेल्या या वर्णभेदी वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष चांगलाच अडचणीत आलाय. त्यात ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात पित्रोदांचं हे वक्तव्य आल्यानंतर भाजप आणि एनडीएतील घटक पक्षांनी यावरून काँग्रेसला घेरण्याची संधी सोडलेली नाही. त्याचाच प्रत्यय तेलंगणातील मोदींच्या प्रचारसभेमध्ये पाहायला मिळाला. यावेळी मोदींनी आपल्याला संताप अनावर होत असल्याचं सांगत राहुल गांधी, काँग्रेस पक्ष आणि विचारधारेवरती सडकून टीका देखील केली.
मैं बहुत गुस्से में हूं आज दोस्तों. मुझे कोई गाली दे, मुझे गुस्सा नहीं आता है, मैं सहन कर लेता हूं. लेकिन आज शहजादे के फिलोसोफर ने इतनी बड़ी गाली दी है जिसने मुझ में गुस्सा भर दिया है. कोई मुझे बताइए, क्या मेरे देश में चमड़ी के रंग के आधार पर लोगों की योग्यता तय होगी? क्या चमड़ी के रंग का खेल शहजादे को किसने इजाजत दी है? संविधान सर पे लेकर के नाचने वाले लोग चमड़ी के रंग के आधार पर मेरे देशवासियों का अपमान कर रहे हैं।
त्यामुळे मोदींनंतर भाजपच्या अनेक नेत्यांनी आणि एनडीएतील इतर घटक पक्षांनीही राहुल गांधी आणि काँग्रेसवर निशाणा साधला. त्याला प्रत्युत्तर देताना काँग्रेसकडून स्पष्टीकरण देतानाच दोन पावलं मागे घेण्यात आल्याचं दिसते. काँग्रेसचे वरिष्ठ नेते जयराम रमेश यांनी पित्रोदा यांच्या वक्तव्यावर सावध प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले तुम्हीही ऐका.
Sam Pitroda द्वारा भारत की अनेकताओं को जो उपमाएं दी गई हैं वो बिल्कुल गलत है, दुर्भाग्यपूर्ण है और अस्वीकार्य है, बिल्कुल अस्वीकार्य है। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस इन उपमाओं से अपने आप को पूर्ण रूप से अलग करती है और इसका खंडन करती है।
त्यामुळे आता सॅम पित्रोदांनी केलेल्या वक्तव्यावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं हात झटकले असले तरी हे वक्तव्य ऐन निवडणुकीच्या काळात करणं काँग्रेस पक्षाला भोवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या संपूर्ण वादावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.